मित्रांनो नमस्कार. एकाच वेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने दोन गड केले उद्ध्वस्त. शिंदेगडासह नारायण राणे यांच्या गडांना लावला सुरुंग. कोकणात ठाकरे is back. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? कोकणात उद्धव ठाकरेंचे दोन्ही खासदार पडले आणि कोकणात ठाकरेंनी आपल्या कामाला दमदारपणे सुरुवात केली. आगामी होणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यांना, नेत्यांना कामाला लावून आता मात्र कोकणात सर्वात मोठा भूकंप घडवण्याची हालचाली सुरू असतानाच आज जवळजवळ 5 पक्षातील मोठमोठ्या कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्यातील या भागातील सध्या सदस्य शिवसेनेत प्रवेश करत असल्यास आता मोठमोठे नेते ठाकरेंच्या गळा लागले आहेत. विनायकजी राऊत, राजन साळवी यांनी हा प्रवेश करून घेतला आहे. युवासेना उपतालुका विभागाधिकारी, त्यानंतर मनसेचे जिल्हा संघटक पुरुषोत्तम खांबल, 9 शाखाध्यक्ष तसेच पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद प्रमुख या सगळ्यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधण्याचा निर्णय घेतला आहे. राजन साळवी आणि विनायक राऊत यांनी प्रथमदर्शनी हा प्रवेश शिवसेनेत करून घेतल्याने त्या विभागातल्या शिवसैनिकांनी आनंदोत्सव साजरा केला. कारण की यामुळे ठाकरेंची बाजू रत्नागिरी जिल्ह्यासह सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. यामुळे शिंदेंनाही हा मोठा कोकणात धक्का मानला जात आहे. भाजपचे अनेक पदाधिकारी उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. त्यामुळे सध्या राजन तेली यांना जर तिथे तिकीट मिळालं नाही तर पुन्हा एकदा मोठा भूकंप सध्या कोकणात होऊ शकतोय. याचमुळे सध्या कोकणातील निवडणुकीला खूप महत्त्व प्राप्त झालं आहे आणि ठाकरेंनीही तेवढाच जोर लावला आहे. या भागात ठाकरे पुन्हा कमबॅक करत आहेत.